नमस्कार सर्वांना, मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल थाळी करणार आहोत. लवकरात लवकर कशी होईल, याची काळजी कशी घ्यायची आणि झटपट होईल हे पण बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण वरण भाताचा कुकर लावून घेणार आहोत. तांदूळ घेतलेले आहे 1 वाटी आणि अर्धी वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ आणि तांदूळमध्ये आपण भात आणि वरण शिजल इतपत पाणी घालणार आहोत. कुकरच्या भांड्यात थोडं पाणी घातलेलं आहे, प्लेट ठेवलेली आहे आणि खाली डाळीचं भांडं आणि वरती भाताचं भांडं. चवीपुरती मीठ घालणार आहोत भातामध्ये. मीठ घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. यावर आता साधी प्लेट ठेवायची आणि मी यात छोले चणे बटाटे घातलेले आहेत, हे पण शिजवून घेणार आहोत. एकत्र शिजवल्यामुळे तिघही काम व्यवस्थित होतात. कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण आमरस बनवून घेणार आहोत. आंबे तुम्ही जे आवडेल त्या पद्धतीचे तुम्ही घेऊ शकता. आंब्याच्या रसासाठी तुम्ही पण ह्याच पद्धतीने बनवत असणार. मी ह्याच पद्धतीने करते. याची साल बाजूला काढून घेते आणि गर बाजूला काढून घेते. आता याचे गराचे असे तुकडे करून घ्यायचे. आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आमरस करणार आहोत. तुम्ही हवं तर रवीच्या साहाय्याने पण बनवू शकता. आता मिक्सरमध्ये हा सर्व गर आपण वाटून घेणार आहोत. आणि अक्षय तृतीया म्हटले तर आंब्याचा रसाचा पहिला मान असतो आणि हा झालाच पाहिजे. पूजेमध्ये पण आंब्याचा वापर केला जातो. आमच्या खानदेश पद्धतीमध्ये आंब्याचा मान म्हणजे कळसाला पूजला जातो. आता वेगवेगळ्या भागात वेगवेगळी पद्धत असते. आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे. आंबे गोड होते त्यामुळे मी साखर कमी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त घालू शकता. आपला आंब्याचा रस पूर्ण तयार झालेला आहे. याला आपण फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. थंड थंड आंब्याचा रस खाण्याची मजा खूप येते. आपल्या आंब्याचा रस तर तयार झालेला आहे. आता आपण भजी करणार आहोत. बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 ते 3 चमच मी बेसन पीठ घेतलेलं आहे. यात मी अर्धा चम्मच म्हणजे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि कांदे कापून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी मुगाच्या डाळीचे पण भजी करू शकता. कांदे मी 2 ते 3 कापून घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत. यातच घालून घेणार आहोत. यातच आता हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हळद घेतलेली आहे, धनेपूड घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे आणि ओवा घातलेला आहे. आता दुसऱ्या ठिकाणी पुरीचं पीठ भिजवून घेणार आहोत. यात मी ओवा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. पुऱ्यांसाठी लागतं त्या पद्धतीने आपण पीठ मळून घेणार आहोत. आता हे बाजूला ठेवून घेणार आहोत. आता भज्यांसाठी मी कोथिंबीर घातलेलं आहे. थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत आणि भज्याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. ह्या भज्यांमध्ये आपण तांदळाचं पीठ घातलं तर भजी पण कुरकुरीत होतात आणि खायला पण खूप छान लागतात. आता आपण कुकर बघणार आहोत.
आपली भाज्या सर्व शिजून तयार झालेल्या आहेत, म्हणजे छोले चणे आणि बटाटा पण शिजलेला आहे, बघू शकता, आणि भातही शिजून झालेला आहे. मी प्लेट काढून दाखवते तुम्हाला. कुकरला एक सोबत आपले तिघही कामं झाले, वरण भात पण झाला आणि भाजीची पण तयारी झाली. डाळ पण शिजून झालेली आहे. यात थोडं पाणी घालून फेटून घ्यायचं आहे. आता हे वरण तयार झालेलं आहे. हा मसाला तुम्ही बघू शकता, मी रेसिपी टाकलेली आहे मसाल्याची, वाटणच्या मसाल्याची. वरणात मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, जिरं मोहरीची फोडणी आणि हळद घातलेली आहे तेलात. आपलं हे वरणाचं पण तयार झालेलं आहे, बघू शकता. कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण भाजी बनवणार आहोत. तेल घातलेलं आहे, 2 ते 3 पळ्या तेल घालून घेणार आहोत. जिरं मोहरी घालणार आहोत. मी तुम्हाला आठवड्याभराचा मसाला शॉर्ट रेसिपीमध्ये दाखवला होता, मी तोच वापरलेला आहे. यात कांदा लसूण मसाला वापरलेला आहे आणि कोरडे मसाले वापरलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तेलात घातल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फोडणी बसेल याची काळजी घ्यायची आहे आणि मसाला खाली चिटकणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. आता कढईत मी गरम पाणी घालणार आहे, म्हणजे भाजी पण पटकन शिजते आणि काम पण पटकन होतं. यात मी गरम पाणी घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि जे छोले बटाटे आपण शिजवून घेतले होते ते यात घालून घेणार आहोत. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या घरातल्या व्यक्तीप्रमाणे भाजी कमी जास्त घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आपली भाजी उकडते तोपर्यंत आपण दुसरं साहित्य तयार करूयात. कोथिंबीर घातलेलं आहे भाजीत, हिला होऊ देणार आहोत. आता यात सोडा घातलेला आहे भज्यांच्या पिठामध्ये. थोडं पाणी घालून भज्यांचं बॅटर तयार करून घ्यायचं व्यवस्थित. आता तळण्याच्या बाजूला वळूया. जे तळ्याचे साहित्य आहेत ते तळून घेणार आहोत आपण. पापड घेतलेले आहेत. ह्या पापडांची रेसिपी पण मी शेअर केलेली आहे, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. हे ज्वारीचे आहे आणि हे कुरडई पापड आहेत. कुरड्याची पण रेसिपी मी लॉंग रेसिपी टाकलेली आहे. ह्या कुरड्या खूप छान लागतात आणि याची रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आपल्या कुरड्या सर्व तयार झालेल्या आहेत तळून. पापड पण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहोत. मी ह्याच रेसिपीला माझी लिंक शेअर केलेली आहे, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. आपले सर्व तळणीचे पदार्थ तळून झालेले आहेत. आता आपण भजे तळून घेणार आहोत. तापलेलं होतं, यातच थोडी थोडी करून भजी सोडून घेणार आहोत. भजे व्यवस्थित होईपर्यंत तळून घ्यायची आहेत आपल्याला. हिला पलटी करून घेणार आहोत. आपले भजे पण तयार झालेले आहे. आता यातच आपण पुऱ्या पण तळून घेणार आहोत. बघू शकता आपली टम्म फुगलेली पुरी पण तयार झालेली आहे.
चला तर मग आता आपण ताट तयार करून घेणार आहोत. सर्वच पुऱ्या ह्याच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. आता ताट तयार करूयात आपण. सर्वप्रथम पुरी ठेवून घेणार आहोत. भजी ठेवलेली आहेत, आमरस आणि जी भाजी बनवून घेतली होती ती पण यातच ठेवून घेतलेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.